गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार चोवीस मध्ये लेखा लेखा व कोषागार विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे ती आपण जे जागा किती असणार आहे विभाग वाईज आपण आरटीआय मध्ये माहिती मागवलेली आहे, त्यानुसार तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देण्यात येणार आहे. यामध्ये कनिष्ठ लेखापाल असेल किंवा लेखापाल जे महत्वाचे पद आहेत त्यांचं आपल्याला एकूण जागा चारशे चोवीस मंजूर झालेल्या आहेत, त्यांची जाहिरात पंधरा दिवसामध्ये येणार आहे. तर याचा अभ्यासक्रम पाहायचा आहे, वेतन किती राहते कनिष्ठ लेखापाल लेखापाल याला, तसेच त्याची पात्रता पाहायचा आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. त्या अगोदर ज्या आरटीआय मध्ये आपण जागा माहिती मागवली होती, जागेसंदर्भात कधी जाहिरात येणार आहे आणि एकूण विभागामध्ये किती जागेचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे ते पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभाग बॅच दोन हजार चोवीस सुरू करण्यात आलेली आहे. या पण विभागाच्या नवीन जाहिरात येणार आहे. यामध्ये लिपिक पद आहे, यामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ दोन्ही पदाचा समावेश असणार आहे. चारशे आठ पदे आहेत एकूण. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके असे एकूण चार विषय असणार आहेत. बॅचची फी पंधराशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. तसेच बॅचचा कालावधी आहे तो आपला सहा महिन्याकरिता तुम्हाला लेक्चर पाहता येणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. यामध्ये डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत डेली, तसेच लेक्चर जर मिस झाले तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच test series, e book, notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये जे महत्वाचे सरळ सेवा भरतीकरिता विषय आहेत यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता शॉर्ट नोट्स अवेलेबल आहेत. जीकेच्या बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स आणि सामान्य ज्ञान विषयाचे सहा हजार एमसीक्यू आपल्याकडे आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना घरपोच मागवायचे असतील अगदी कमी शुल्क ठेवण्यात आले दोनशे पन्नास रुपये, त्यांना पोस्टल चार्ज फ्री असणार आहेत. तसे अकॅडमी मधील बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी किंवा नोट्स विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर आपण पाहूया ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत लेखा आणि कोषागार विभागामध्ये. यामध्ये आपण आरटीआय मध्ये माहिती मागवलेली आहे. त्या माहितीच्या नुसार मागितलेल्या माहितीचे स्वरूप संचालनालय लेखा व कोषागार अधीनस्थ कनिष्ठ लेखापाल भरती दोन हजार तेवीस भरतीकरिता विभागानुसार एकूण जागा ती दोन हजार चोवीस मध्ये एक महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. मी तर एक महिना सांगत आहे पण पंधरा दिवसामध्ये जाहिरात अपेक्षित आहे. यामध्ये कनिष्ठ लेखापाल सरळ सेवा भर-, पदभरती दोन हजार तेवीस करिता विभागनीय जागेचा तपशील खालील प्रमाणे देण्यात आलेला आहे. कोणी जर व्हिडिओला कमेंट करत असेल तुम्ही कुठून माहिती मिळवेल तर आरटीआय मध्ये आम्ही ऍप्लिकेशन दिलं होतं, त्यानुसार तिथे आम्हाला जागेसंदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये कोकण विभागामध्ये एकशे अठ्याहत्तर पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण नंतर ज्यावेळेस, अ, अ, डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन नंतर पाहणार आहोत. त्यानंतर पुणे विभागामध्ये सहासष्ट पदे आहेत, नाशिक विभाग एकोणचाळीस पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर चौथा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, अ, विभाग, मराठवाडा विभाग म्हणतो आपण, यामधील छत्तीस जागा भरल्या जाणार आहेत. अमरावती विभाग, विदर्भ, पश्चिम विदर्भामधील अमरावती डिव्हिजनला सत्तेचाळीस जागा असणार आहेत आणि नागपूर विभागामध्ये अठ्ठावन्न जागा भरल्या जाणार आहेत. तर सर्वांकरिता एक, अ, खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे, कारण ते एक्झाम आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, कोण घेणार आहे, कशी एक्झाम असणार आहे, पॅटर्न कसना, कसा आहे, अभ्यासक्रम का असणार आहे, वेतन का आहे, ते सर्व आपण व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. तर यामध्ये आपण वन बाय वन पाहणार आहोत. ज्या परीक्षा जी आपली आहे त्या परीक्षेचं स्वरूप वगैरे. पहिल्यांदा जो एक, एक नंबरचं जे पद आहे लेखा लिपिक, पदाचं नाव आहे लेखा लिपिक करिता, अ, जी पात्रता ठेवण्यात आलेली आहे वाणिज्य शाखेची पदवी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार आहे. कॉमर्स म्हणतो आपण, वाणिज्य शाखेची पदवी, यामध्ये पंचावन्न टक्के गुणासह उत्तीर्ण झाला, झालेला उमेदवार असावा. ठीक आहे, आठ आहे, पंचावन्न टक्के पदवीला मिळालेले असावेत मार्क. तसेच टंकलेखन दिलेलं आहे येथे मराठी, मराठी थर्टी आणि इंग्रजी किंवा इंग्लिश फोर्टी यापैकी ऑर दिलेला आहे. दोन्हीपैकी एक तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर दुसरं जे महत्वाचं पद आहे कनिष्ठ लेखापाल, लेखालिपिक वेगळा आणि कनिष्ठ लेखापाल हे एक महत्वाचं पद भरलं जाणार आहे. यामध्ये पण तुम्हाला वाणिज्य शाखेची पदवी असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. कॉमर्स ग्रॅज्युएशन असणारे विद्यार्थी याला अपियर असणार आहे फॉर्म भरण्याकरिता. तसेच यामध्ये, अ, टायपिंग पण अनिवार्य असणार आहे. जसं आपण पहिल्यांदा सांगितलेलं आहे, मराठी थर्टी किंवा इंग्रजी forty, English forty typing certificate असणे गरजेचं आहे. कौशल्य चाचणी घेण्यात येणार नाहीये. त्यानंतर नेक्स्ट आपण, अ, पाहूया, यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे, कोणते, कोणत्या वयाचे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे ओपनच्या विद्यार्थ्यांकरिता अडोतीस, किमान अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तसेच कॅटेगरी मधील जे O B C, S C, S T हे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये पाहूया. ओपनच्या विद्यार्थ्यांना किमान अठरा वर्ष ते अडोतीस वर्षापर्यंत परीक्षा देता येणार आहे, फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर कॅटेगरी मधील जे उमेदवार आहेत त्यांना वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर अंशकालीन कर्मचारी असतील, आपण डिटेल इन्फॉर्मेशन पाहत आहोत. अंशकालीन कर्मचाऱ्याकरिता पंचावन्न वर्ष एज लिमिट देण्यात आलेली आहे, म्हणजे अठरा ते पंचावन्न. प्रकल्पग्रस्त आणि माजी सैनिक, अपंग यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. जे पंचेचाळीस वर्षाचे असतील, अपंग असतील, आपण दिव्यांग म्हणतो त्यांना, तसेच प्रकल्पग्रस्त आणि दुसरा आहे माजी सैनिक यांची वयोमर्यादा देण्यात आलेली आहे तिघांची पण पंचेचाळीस वर्षापर्यंत हे उमेदवार फॉर्म भरू शकणार आहेत. परंतु जे अट आपण पाहिलेली पात्रता वाणिज्य शाखेची पदवी असणे गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहोत परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये एक्झाम तर कन्फर्म झालेला आहे, टीसीएस मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे. ठीक आहे, आरटीआय मध्ये आपल्याला माहिती तशी दिलेली आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे, एमसीक्यू स्वरूपामध्ये ही ऑनलाईन एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे टीसीएस कंपनीकडून. तर यामध्ये परीक्षेचं जे स्वरूप देण्यात आलेलं आहे, दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे, मुलाखत असणार नाहीये. ठीक आहे, मुलाखत एक्झामला फक्त एकच एक्झाम एक पेपर होणार आहे दोनशे मार्काचा. यामध्ये विषयाचं जे डिस्ट्रीब्युशन देण्यात आलेलं आहे, चार विषय आहेत, मराठी, इंग्रजी, इंग्लिश, मॅथ किंवा रिझनिंग, दोन्हीपैकी दोन्ही पण असतात. आणि चौथा विषय आहे सामान्य ज्ञान, आपण त्याला जीके किंवा जीएस असे म्हणतो. ठीक आहे, प्रत्येक सब्जेक्ट वरती पंचवीस प्रश्न आधारित असणार आहेत. टीसीएस एक्झाम घेणार असेल तर मराठी आणि इंग्रजीचे पॅराग्राफ उतारावरील प्रश्न आपल्याला विचारले जात नाही, फक्त आयबीपीएस पॅटर्न मध्ये विचारले जातात. प्रत्येक क्वेश्चन दोन मार्काला म्हणजे पन्नास गुण असणार आहेत.
शंभर प्रश्न दोनशे गुणांची ही एक्झाम टीसीएस मार्फत घेतली जाणार आहे. तर एक महत्वाची अट ठेवलेली आहे, इंटरव्ह्यू नाहीये, फक्त आपल्याला दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणे गरजेचं आहे. क्वालिफाय होण्याकरिता पंचेचाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. म्हणजे दोनशे पैकी आपल्याला नव्वद मार्क मिळवणे गरजेचं आहे, त्यावेळेस आपलं लिस्टमध्ये नाव येणार आहे. तसेच त्यानंतर आपण पाहूया वेतन, पगार किती आहे यांना. यामध्ये त्यांचा ग्रेड पे दिलेला आहे. लेखालिपिक ग्रेड पे एकोणीसशे आहे लेखालिपिकचा आणि कनिष्ठ लेखापाल आहे. ठीक आहे, इथं आपण लिहूया लेखालिपिक, ज्या दोन पद भरली जाणार आहेत. लेखालिपिकचा एकोणीसशे रुपये ग्रेड पे आहे पहिलं आणि ते दुसरं पद आहे कनिष्ठ लेखापाल यांचा ग्रेड पे आहे अठ्ठावीसशे रुपये. ठीक आहे, तर अ यांचे एकूण वेतन, बेसिक वेतन आहे पंचवीस पंचवीस हजार ते ब्याऐंशी हजारापर्यंत यांना वेतन म्हणजे पगार मिळणार आहे. ठीक आहे, तर ही सर्व इन्फॉर्मेशन होती. एक्झामचं स्वरूप आपण पाहिलेलं आहे, चार विषय आहेत, पात्रता पाहिलेली आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, किती मार्काची परीक्षा घेण्या घेण्यात येणार आहे, तसेच कोणामार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे, तर ही जाहिरात पंधरा दिवसामध्येच येणे अपेक्षित आहे. ठीक आहे, तर आपण आपल्या अकॅडमीमध्ये ज्या महत्वाच्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये महत्वाचे आहे मुंबई मनपा बॅच दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक, त्याला आपण जुनं नाव लिपिक आहे, याच्या एकूण एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता जी जाहिरात आलेली आहे याचे फॉर्म पण भरणे सुरू झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. आपण बॅच मध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या चार विषयासहित मुंबई विशेष माहितीसह संपूर्ण सिलेबस कंप्लीट केला जाणार आहे. बॅचची फी आहे पंधराशे रुपये, सहा महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. बॅचचे वैशिष्ट्य सांगता येतील, डेली लाईव्ह क्लास असणार आहेत, लेक्चर जर मिस झाले तुम्हाला अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. तसेच नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतली जाणार आहे. तसेच सर्व विषयानुरूप ई नोट्स, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहेत. यामध्ये शॉर्ट नोट्स पण अवेलेबल आहेत. मुंबई कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, मुंबई विशेष माहिती, जीके नोट्स प्लस एमसीक्यू सर्व नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना घरपोच मागवायचे असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल त्यांनी अकॅडमीशी संपर्क करणे गरजेचं आहे. तसेच जे स्पेशल ऑफर सुरू आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर अंतर्गत प्लस सरळ सेवा भरतीकरिता, त्या विद्यार्थ्यांनी या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. पाच हजार रुपये मूळ किंमत होती, पण ऑफर निमित्त पंचवीसशे रुपये मध्ये आपल्याला बॅच जॉईन करता येणार आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, या ऑफरचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तसेच एएनएम किंवा जेएनएम बॅच दोन हजार चोवीस स्टाफ नर्स संदर्भात ही बॅच आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्री असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आपल्याला. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत. ठीक आहे, या या बॅचवर पण स्पेशल ऑफर आहे. तीन हजार रुपयामध्ये आपण एक वर्षाकरिता बॅच जॉईन कर, करू शकणार आहात. तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायची आहे. तसेच व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, सर्व आपण आरटीआय मार्फत परत एकदा सूचित करण्यात येत आहे. जे विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्याकरिता आपण जे जागेचं डिस्ट्रीब्युशन पाहिलेलं आहे, विभाग वाईज किती जागा असणार आहेत, तर त्या आपण आरटीआय मध्ये इन्फॉर्मेशन सर्व मागविलेली आहे. ठीक आहे, एकूण चारशे चोवीस पदाकरिता लेखा व कोषागार विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये. तर तुम्ही जे वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत विद्यार्थी, त्यांनी सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तुमच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, या संधीचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. महत्वाचे चांगले पद आहे कनिष्ठ लेखापाल किंवा लेखालिपिक. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे व्हिडिओला, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळत जातील. ओके, thank you सर्वांचे.